हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Arsenal. आर्सनलचा मराठीत अर्थ शस्त्रागार, हथियारघर, शस्त्रशाला, शस्त्रगृह, शस्त्रास्त्रे किंवा दारुगोळा जेथे ठेवतात किंवा करतात ती जागा होत आहे. आर्सनलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The army has a large arsenal. दुसरे वाक्य आहे, The police found an illegal arsenal. तिसरे वाक्य आहे, They stored weapons in the arsenal. चौथा वाक्य आहे, She built an arsenal of knowledge. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.